नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जल जीवन मिशन अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत धुळे महानगरपालिकेकडून देवपूर भागातील वलवाडी शिवार गौतमनगर परिसरात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामातील गंभीर अनियमितता व निकृष्ट दर्जाच्या साहित्याबाबत तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी मागणी दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांनी केली आहे. यासाठी त्यांनी देवपूर पश्चिम पोलीस स्टेशनचे निरीक्षक शोभा नितीन कापडणीस यांच्याकडे औपचारिक निवेदन सादर केले आहे.
धुळे शहरामध्ये अंडरग्राऊंड नाल्यांचं काम चाललेलं आहे. या संदर्भामध्ये गेल्या चार महिन्यापासून मी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे तक्रारी केलेल्या होत्या. त्याच पद्धतीने माननीय जिल्हाधिकारी सो आहे यांच्याकडे देखील तक्रारी केलेल्या होत्या. संबंधित जी काही नालीचं काम जे काही चाललेलं आहे ते सुरतच्या कंपनीला देण्यात आलेलं आहे. सुरतचा जो काही मालक आहे त्या मालकाला मी या ठिकाणी सांगितलं होतं की संबंधित जी काही नाली आहे ती नाली निकृष्ट दर्जाची आहे. त्या ठिकाणी काम करणारे जे काही कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांनी रेती, खडी व अंडरग्राऊंड जे काही सिमेंटचे पाईप्स असतात, सिमेंटची जी काही गोण्या असतात त्या देखील निकृष्ट दर्जाच्या होत्या. अशाप्रमाणे मी गेल्या तीन चार महिन्यापासून धुळे शहराच्या प्रत्येक कार्यालयामध्ये ही तक्रार दाखल केलेली होती. त्याच्यानंतर माननीय जिल्हाधिकारी सो यांनी त्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित महानगरपालिका आयुक्त यांना एक आदेश पारित केलेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी नवनीत सोनवणे मनपा कार्यकारी अभियंता सो व त्यांच्यासोबत असणारे जे काही कर्मचारी ते कर्मचारी गौतमनगर या ठिकाणी जे काही काम चाललेलं आहे ते काम मी तेव्हापासून ते काम करू देत नाही, कारण की त्या कामाची क्वालिटी नाही म्हणून मी ते काम रोखलेलं होतं व त्या ठिकाणी तशा प्रकारचं संबंधित अधिकाऱ्यांना बी सांगितलेलं होतं, कामाची क्वालिटी जर चांगली होत असेल तर ते काम तुम्ही चालू करा. परंतु नवनीत सोनवणे आज या ठिकाणी आले आणि त्यांनी अरेरावी भाषा माझ्याशी केली, तू ते काम का करू देत नाही. त्यांच्याबरोबर अनेक कर्मचारी देखील होते व त्यांनी मला धमकी दिली की तुझं इंटेन्शन याच्यामध्ये काय आहे. जर माझं इंटेन्शन आहे तर माझ्या या कामामुळे बऱ्याचशा काही लोकांचं, काही अधिकाऱ्यांचं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील झालेला आहे. म्हणजे या कामामध्ये मला असं ऐकीव माहिती आहे, परफेक्ट माहिती नाही की संबंधित आयुक्ताला करोडो रुपये दिले गेले होते. काही ठिकाणी जे काही नगरसेवक होते, आजी माजी नगरसेवक, त्यांचं नाव मला माहीत नाही, माझ्याकडे ते प्रूफ पण नाही, परंतु मला ऐकीव माहितीच्या माध्यमातून याच्यामध्ये लाखो रुपये त्यांना देखील केले दिले गेलेले होते. काल मी माननीय आयुक्त सो नवीन आयुक्त जे आलेले आहेत त्यांच्याकडे गेलो, ही तक्रार त्यांना मी समजून सांगितली. त्याच्यानंतर हे नवनीत सोनवणे आज तिथे येऊन अरेरावी करून त्यांनी सांगितलं हे काम जर तू करू दिलं नाही तू कोण काम रोखणारा, अशा पद्धतीची अरेरावी भाषा करून मी तुझ्यावर खोंडा गुन्हा दाखल करतो, मी एस पी साहेबांकडे जातो, मी पोलीस स्टेशनला जातो, तुझ्यावर गुन्हा दाखल करतो. त्या अनुषंगाने हा नवनीत सोनवणे कार्यकारी अभियंता तीन महिन्यापासून झोपलेला होता का?
यांनी धुळे शहरामध्ये जे काही काम चाललेलं आहे, साडेसातशे कोटी रुपयाचं काम आहे. हे काम धुळे शहराच्या आम जनतेच्या पैशातून हे काम दिलं गेलेलं आहे आणि हा कर जेव्हा आम जनता भरते त्याच वेळेस संबंधित महानगरपालिकेचा विकास या ठिकाणी होत असतो. परंतु हे काम निकृष्ट दर्जाचं आहे. साडेसातशे कोटी ही मोठी रक्कम आहे, म्हणून हा भ्रष्टाचार मी बाहेर काढलेला आहे. याच्या अनुषंगाने नवनीत सोनवणे यांनी माझ्यावर धमकी वजा मला वेगवेगळ्या पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी देवपूर पश्चिम पोलीस स्टेशन या ठिकाणी एक अर्ज दिलेला आहे व त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, चौकशी करावी. याच्यामध्ये जर मी दोषी असेल तर त्यांनी माझ्यावर देखील गुन्हा दाखल करावा आणि ते जर दोषी दोषी असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. जर आठ दिवसामध्ये हा गुन्हा दाखल झाला नाही, त्याच पद्धतीने या कामाची चौकशी जर झाली नाही तर पुढच्या आठवड्याला महानगरपालिकेच्या आयुक्तासमोर त्या ठिकाणी मी धरणे आंदोलन करेल आणि जोपर्यंत ह्या कामाची पूर्ण चौकशी होत नाही आणि संबंधित कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल होत नाही, त्या पैशाची रिकव्हरी होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून मी चालू ठेवेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.